तासगाव पंढरपूर महामार्ग बिरणवाडी येथे राष्ट्रवादीच्या पदाधिकारी पोलीस प्रशासनामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पदाधिकारी यांनी पोलिसांना अरेरावी केल्याचं समजतंय, त्यामुळे पोलीस प्रशासन आक्रमक झालेलं दिसून आलंय. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्याबरोबर काही काळ हुज्जत घातल्यामुळे तासगाव तालुक्यामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
आमचे सहकारी
तुम्ही काय बोलायचं ते माझ्याशी बोला. मी एकटा तिथे येऊन बस बसणार नाही. मी
नाही, तुम्ही सगळे तुम्ही प्रतिनिधी सगळे चला.
आम्ही आत बसतो. आम्ही
दादा, दादा, ऐका मग.
पाणी सोडा, पाणी सोडा. या मागणीत जर काही चूक असेल तर तुरुंगात घाला, मलाही घाला.
नाही नाही
दादा, ते निवेदन का दिलं नाही?
पाणी सोडा ही मागणी लोक पाण्यासाठी बसले.
दादा, जे विषय दादा, जे विषय माझ्याशी संबंधित आहे त्याच्या बाबतीत मी तुम्हाला ऐका ना, मला बोलू देणार आहात?
मी
मला बोलू देणार आहात?
अनेक ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित प्रशासन बोलतं, समजूत काढतं लोकांची.
मी दोन तास समजूत काढत होतो. मी माझे कर्मचारी दोन तास समजूत काढत होते.
काय समजूत काढतो आपण? काय सांगायला लागलं मला?
दोन तास आम्ही समजूत काढत होतो.
लोक- लोकांना पाणी मागायला लागल्यावर गाडीत घालून आणणार का आपण?
आणि नाही नाही, जी प्रोसिजर आहे दादा, आंदोलन केल्यानंतर लोकांना डिटेन केलं जातं, ही प्रोसिजर आहे. त्याच्यात काय मी त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे.
कारवाई काय केली सांगा.
त्यांना डिटेन करतोय, थोड्या वेळानंतर रिलीज करणार आहे.
मागणीत काय चूक नाही, ती रिलीज करू करून बसतोय ना.
कुणालाही कुणालाही धक्काबुक्की करू नका.